नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD हे सॉफ्टवेअर शिकूया. आज Line आणि Polyline कसे ड्रॉ करतात आणि त्यातील फरक काय. AutoCAD new file open करूया. हे बघा, ड्रॉमध्ये Line आणि त्याच्याच शेजारी Polyline असते. लाईनवर डबल क्लिक केल्याने Line command ॲक्टिवेट होते. सर्वात प्रथम पहिला पॉईंट सिलेक्ट करायचा, नंतर जेवढे डिस्टन्स पाहिजे तेवढा डिस्टन्स टाकून दुसरा पॉईंट सिलेक्ट करायचा. अशाच प्रकारे आपण व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल अशा Line काढू शकतो. Line कमांडमधून बाहेर येण्यासाठी इस्केप बटन दाबावे लागते. आता आपण पॉलीलाईनवर डबल क्लिक केल्याने Polyline ॲक्टिवेट होते. जसे लाईनच्या कमांडने आपण रेक्टँगल ड्रॉ केला, पॉलीलाईनने देखील आपण एक रेक्टँगल काढूया. सर्वात प्रथम पहिला पॉईंट क्लिक करू, त्यानंतर दुसरा म्हणजे एंड पॉईंट, ही झाली हॉरिझॉन्टल. आता वर नंतर व्हर्टिकल line सेम आपण आयताकार ड्रॉ करून घेऊया. AutoCADमधील कोणत्याही कमांडमधून बाहेर येण्यासाठी कीबोर्डवरील इस्केप बटन दाबावे लागते. आपण डायमेन्शन बघूया. सर्वात महत्त्वाचे Line आणि Polyline मधला फरक जाणून घेऊया. लाईनने काढलेल्या रेक्टँगलला जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा एकच Line सिलेक्ट होते, परंतु पॉलीलाईनला क्लिक केल्यावर पूर्ण आयात सिलेक्ट होतो. सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारे सर्कल कसे ड्रॉ केले जातात ते नक्की पहा.